नमस्कार मित्रांनो, तर कसं जाणून घ्यायचं की समोरची व्यक्ती तुमची आठवण काढत आहे? पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या डोक्यात त्या व्यक्तीचे कोणताच विचार नाही, तरी तुमच्या डोक्यात जर आपण त्या व्यक्तीचा विचार नसताना समोरची व्यक्ती तुमचं आठवण काढतोय किंवा तुम्ही स्वतः त्याला मिस करताय. बघा, कधी अचानक कधी पण आठवड्यातून एकदा, महिन्यातून तुम्हाला त्यांचे अचानक विचार येत असतील आणि तुम्हाला असं फील होतंय कुठे ना कुठे की तुम्ही स्वतः त्याच्याशी बोलताय. कधीही कुठेही कधीही असा विचार व्यक्ती तुमच्या डोक्यात येत असेल तर हा तो व्यक्ती तुम्हाला आठवण काढतोय, तुम्हाला खूप मिस करतोय. हा पण तुम्ही त्या व्यक्तीला कंटिन्यू मिस करताय, सारखी सारखी त्याची आठवण काढताय, तर तुम्हाला हे कधीच समजू शकत नाही की तो व्यक्ती तुम्हाला मिस करतोय की नाही. म्हणून काही गोष्टी विसरून द्यायला पण शिकत जा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असा सपोर्ट करत राहा ही तुम्हाला मी विनंती करते.